हाय फ्रेंड्स, तर आज आपण स्टायलिश मंगळसूत्र बनवणार आहोत आणि तुम्ही बघू शकता आपण किती स्टायलिश असं मंगळसूत्र बनवलेलं आहे आणि खूप सोप्या प्रकारे मी तुम्हाला ते कसं बनवायचं ते सांगितलेलं आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. स्टायलिश मंगळसूत्र बनवण्यासाठी आपल्याला हे मंगळसूत्र लागणार आहे. हे आपल्याला चक्रा लागणार आहेत जरा मोठ्या साईजमधून, ह्या छोट्या चक्रा लागणार आहेत, हे 4 मणी लागणार आहेत, हे मोठे मोठे 3 मणी लागणार आहेत, हे 5 मणी लागणार आहेत आणि हे काळे डिस्को मणी लागणार आहेत. सुई आणि दोरा लागणार आहे. तर आपण सिंपलच दोरा घेणार आहोत. तर हे मंगळसूत्र आपण पेंडल आहे हे. तर पेंडलमध्ये आता आपण दोरा हा टाकून घेऊया. हा 4 पदरी दोरा आहे. आता याची आपण गाठण मारून घेऊया. या पद्धतीने आपल्याला याची गाठण मारायची आहे. आता एक मोठा आपल्याला गोल्डन मणी घ्यायचा आहे आणि त्यानंतर लगेच एक काळा डिस्को मणी घ्यायचा आहे. परत एक चक्री घ्यायची आहे, परत एक चक्री उभी आणि परत डिस्को मणी, परत उभी चक्री, डिस्को मणी. आता एक मोठी चक्री गोल्डन आणि गोल्डन मोठा मणी घ्यायचा आहे. या पद्धतीने लगेच त्याच्यावर आपल्याला चक्री लावायची आहे गोल्डन मोठी. आता छोटी चक्री घेतलेली आहे ती खालच्या साईडने आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर लगेच आपल्याला एक डिस्को मणी घ्यायचा आहे. हे आपले मोठे डिस्को मणी आहेत. परत एक डिस्को मणी टाकायचा आहे आणि त्यावर एक चक्री लावायची आहे. या पद्धतीने असे आपल्याला 4 करून घ्यायचे आहेत. 4 डिस्को मणी टाकायचे आहेत या पद्धतीने. तर पाहू शकता आता दोऱ्यातून ओढून घेतलेला आहे. आता एक चक्री टाकलेली आहे आणि त्यावर आपण मोती टाकलेला आहे. परत एक चक्री टाकलेली आहे. तर पाहू शकता खूप सुंदर वाटत आहे. परत आता आपल्याला 13 डिस्को मणी टाकून घ्यायचे आहेत. तर 1 2 3 4 हे 5 असेच 13 टाकून घेऊया.
आता एक चक्री टाकलेली आहे, त्यावर एक डायमंडचा मणी टाकून घेतलेला आहे. सॉरी, एक चक्री टाकलेली आहे आणि त्यावर एक काळा मणी टाकलेला आहे. आता परत एक चक्री टाकलेली आहे आपण आणि त्याच्यावर एक मोती टाकलेला आहे आणि परत वरून एक चक्री टाकलेली आहे. बघू शकता चक्री आणि मोती किती छान वाटत आहे. आता एक मोठी चक्री टाकायची आहे आणि एक मोठा मणी टाकायचा आहे गोल्डन. तर हे गोल्डन खूप छान वाटत आहेत. आता एक चक्री घेऊया आणि मोती घेऊया, परत एक चक्री घेऊया, आतल्या साईडने घ्यायची आहे. आणि पाहू शकता खूप सुंदर वाटत आहे. परत एक चक्री, काळा मणी आणि चक्री. आता 13 मणी आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. तर पूर्ण आपल्याला 13च मणी टाकून घ्यायचे आहेत. तर आता आपण परत 13 टाकून घेतलेले आहेत मणी, परत एक डिस्को मणी, परत एक चक्री, या पद्धतीने आपण हे पूर्ण टाकून घेतलेले आहेत. परत एक चक्री, त्यानंतर मोती आणि त्यानंतर लगेच एक चक्री, या पद्धतीने आपण टाकून घेऊया. तुम्ही बघू शकता खूप छान अशी आपली डिझाईन वाटत आहे आणि स्टायलिश असं वेगळं काहीतरी छान असं ते वाटत आहे. परत एक मोठी चक्री, एक गोल्डन मणी, परत एक मोठी चक्री, परत अशी टाकून घेतलेली आहे. खूप सोपी अशी डिझाईन आहे आणि खूप सुंदर अशी ती वाटते. आणि सारखं सारखं आपण एकच मंगळसूत्र घालतो तर असे वेगळे वेगळे घालायला पण खूप सुंदर वाटते. आता परत आपण ना 13 मणी टाकून घेऊया. तर बरोबर 13 टाकून घ्यायचे आहेत. तर 2 3 4 परत आपण 13 टाकून घेतलेले आहेत. आता आपलं मंगळसूत्र हे तयार झालेलं आहे. आता एक गाठ मारून घेऊया.
आणि तुम्ही बघू शकता असं मोठं असं आपण मंगळसूत्र बनवलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता आपण किती सुंदर असं मंगळसूत्र, स्टायलिश मंगळसूत्र हे बनवून घेतलेलं आहे. आता आपण इकडे दोरा पॅक करून घेऊया. तर आपण इथं गाठण देणार आहोत. तर गाठण आपली चांगली बसलेली आहे. तर आता आपण दोरा कट करून घेऊया. तर आता आपण दोरा हा कट करून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता की आपण किती सुंदर असं मंगळसूत्र बनवलेलं आहे आणि खूप स्टायलिश असं ते मंगळसूत्र आहे आणि खूप छान असं ते वाटतं. आणि एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ते कसं बनवायचं ते सांगितलेलं आहे. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.